जे निकाल आता हाती येतात तीन महानगरपालिकांमधले, त्यापैकी दोन महानगरपालिकांमध्ये काँग्रेसला धोबी पछाड मिळालेली आहे आणि त्याच संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आता आपल्याबरोबर आहेत. चव्हाण साहेब, कुठे चुकलं काँग्रेसचं?
ते तुम्ही फक्त लातूरचा उल्लेख करत असताना परभणीचाही उल्लेख केला पाहिजे.
नाही, परभणीबद्दल तुमचं अभिनंदन आहेच आहे, मात्र दोन महानगरपालिकांमध्ये जो पराभव पत्करावा लागलेला आहे आणि खास करून लातूरमध्ये काय चुकतंय?
परभणीमध्ये काँग्रेस दिली असं आहे की हा निकाल संमिश्र म्हणावा लागेल. काँग्रेसला बहुमत कडे वाटचाल काँग्रेसची परभणी जिल्ह्या महापालिकेमध्ये आहे. महापौर नक्कीच परभणीमध्ये काँग्रेसचा होईल याच्यामध्ये आता काही शंका राहिलेली नाहीये. राहिला लातूरचा, लातूरमध्ये सुद्धा आमच्या लोकांनी भरपूर मेहनत घेतली, स्थानिक नेतृत्वाने सुद्धा खूप प्रयत्न केले, परंतु आम्ही कमी पडलो हे नाकारता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही 2 नंबरला जरी असलो तरी आमचं मताधिक्य एवढं आहे की ज्याच्यावर आम्ही प्रभावी विरोधी पक्ष म्हणून लातूरमध्ये काम करण्या इतपत आमच्याकडे आज संख्याबळ आहे. ठीक आहे, 10-11 जागांनी आम्ही कमी जरी पडलो असलो तरी लातूरची कामगिरी बहुमताकडे जरी नसली तरी चांगली कामगिरी राहिलेली आहे. ठीक आहे, आता बहुमत आमचं येऊ शकलो नाही, मेहनत घेतली लोकांनी, परंतु अडचणी निर्माण झाल्या आणि त्या ठिकाणी आम्ही बहुमत मिळू शकलो नाही, नाकारता येणार नाही.
चव्हाण साहेब, भाजप शून्यावर होती, ती 38 वर जाऊन पोहोचली आहे लातूरमध्ये. काय म्हणावं, कुठे कमी पडलं काँग्रेस? लोकांच्या मनातला विश्वास गमावलाय काँग्रेसने?
असं की लातूर आता एकदम कुठल्याही कन्क्लुजनला आता आज येता येणार नाही. या सगळ्या गोष्टीची आत्मपरीक्षण नक्कीच करावं लागेल आणि हे जे काही घडलंय त्या नेमकं ह्याच्यामध्ये काय कारण आहेत ती चर्चा करूनच यातून मार्ग काढण्याची भूमिका घ्यावी लागेल.
चव्हाण साहेब, जेव्हा आम्ही लातूरमधल्या स्थानिक पत्रकारांशी बोललो तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की लोकांच्या मनात असं आहे की देशमुख कुटुंब हे कायम not reachable असतं. या संदर्भात आता काँग्रेस काही विचार करणार आहे?
असे प्रत्येकाचा व्ह्यू पॉईंट वेगळा असू शकतो, प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो, त्याच्यामुळे एकमेव हेच कारण आहे असं मला वाटत नाही. या अगोदर जे जे महापौर राहिले, त्याच्यावर पदाधिकारी राहिले, महापालिकेची कामगिरी म्हणा, शहरातले विषय अनेक विषय आहेत त्याला, त्यामुळे आज कुठल्याही निर्णयावर येण्याच्या अगोदर स्थानिक लोकांशी चर्चा करूनच त्याची कारण मीमांसा शोधावी लागेल.
मग चंद्रपूरबद्दल काय मत आहे आपलं?
चंद्रपूरला सुद्धा आमच्या लोकांचा मला एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे नंतर शेवटचा आलेला नाहीये, तो चंद्रपूरमध्ये सुद्धा आम्ही कमी पडलो हे नाकारता येणार नाही. आता या ठिकाणी आता दोन्ही मंत्री, एकीकडे राज्याचे वित्तमंत्री आणि एकीकडे लातूरचे पालकमंत्री यांनी ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी सत्ता त्यांच्याकडे असल्यामुळे पूर्णपणे दुरुपयोग करून या दोन्हीकडे त्यांचा प्रभाव त्यांनी पाडलेला आहे.
चंद्रपूरची आकडेवारी मी तुम्हाला सांगते, काँग्रेस 17 आहे आणि भाजप 32 आहे, अगदी डबलचा फरक आहे.
हो हो, तेच म्हणतो मी, शेवटचा आकडा हा माझ्याकडे अजून आला नव्हता, पण ठीक आहे, आम्ही दोन्हीकडे कमी पडलोय नाकारता येणारच नाही.
चव्हाण साहेब, प्रदेशाध्यक्ष म्हणून या निकालांची जबाबदारी स्वीकारत आहात?
हो, नक्कीच स्वीकारू, कारण म्हणजे राज्याची परभणी दोन जिल्ह्याचीच नव्हे तर सगळ्या राज्याची जिम्मेदारी माझ्यावर आहे, मी नाकारत नाही. अर्थात ह्याच्यामध्ये टीम वर्क आहे, जिम्मेदारी माझी जशी आहे तशी माझ्याबरोबर काम अनेक सहकारी ह्याच्यामध्ये आहेत, सर्वांचीच जिम्मेदारी नाकारता येणार नाही.
पण मग यासाठी काय बदल करणं अपेक्षित आहे किंवा काय बदल करणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतंय?
की या बाबतीमध्ये मी माध्यमांशी बोलण्या अगोदर मी माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करूनच या बाबतीमध्ये काही भाष्य करणं उचित नाही.
चव्हाण साहेब, खूप खूप धन्यवाद ABP माझाकडे आपण प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.